प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका. जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक सात फेब्रुवारीला पार पडणार आहे. त्यामुळे सत्तेचा बाजार मांडणाऱ्या गोरगरीब मतदाराला खोटी खोटी आश्वासनं देऊन किंवा तुमची मते विकत घेऊन तुमच्या मतावर विजयी होऊन पाच वर्ष तुम्हालाच तुमच्या अडीअडचणीसह वाऱ्यावर सोडून तुमच्या विकास कामाच्या पैशावर डल्ला मारून स्वतःचा परिवार व चमच्यांसह मौजमस्ती करणारे सत्तेचे दलाल तुम्हाला भुरळ पाडायला तुमच्या दारी येतील. आत्तापर्यंत कित्येक वर्षे तुम्ही त्यांच्या भूलतापांना बळी पडलात. त्यामुळे तुम्हाला भेडसावणाऱ्या समस्या जशाच्या तशा आहेत. तुम्हाला त्रासदायक ठरणाऱ्या पाणी, रस्ता, वीज, आरोग्यसेवा, शेती, विविध दाखले तसेच रस्त्यालगतचे दिवे तसेच सर्वसामान्य जनतेला रोजच्या जीवनात अतिशय त्रासदायक ठरणाऱ्या समस्या सोडविण्यासाठी व तळागाळातील सर्वसामान्यांना शासनकर्ती जमात बनविण्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पंचायत समिती निवडणुकीत एका सर्वसामान्य कुटुंबातील, गावातील, वाड्यातील गोरगरीब ग्रामस्थांना भेडसावणाऱ्या समस्यांची जाणीव असणाऱ्या व त्या तेवढ्याच तत्परतेने सोडविण्यासाठी धाडसाने हिरिरीने पुढाकार घेऊन सोडविणारी, कोणत्याही अमिषाला बळी न पडणारी, कोणाच्याही धमक्यांना भीक न घालणारी किंवा कोणत्याही दबावाला न जुमानणारी, धाडसी, निडर, कार्यक्षम, कोणताही वेळ काळ न पाहता गरजूंच्या हाकेला धावून जाणारी व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा शब्द मानणारी आणि त्यांची विश्वासू आयुष्यमती सौ मानसी मंगेश पवार हिला चौऱ्याण्णव वेरवली खुर्द पंचायत समितीगण आरक्षण गटातून वंचित बहुजन आघाडीची आपल्या हक्काची उमेदवार दिली आहे. तरी मी आपणा सर्व वेरवली खुर्द पंचायत समिती गणातील सर्व ग्रामस्थांना हात जोडून विनंती करतो की आपण कित्येक वर्षापासून रखडलेली विकास कामे ही चौऱ्याण्णव वेरवली खुर्द पंचायत समितीतील पूर्ण करण्यासाठी आपण येथील सर्वांनी ग्रामस्थांनी सौ मानसी मंगेश पवार यांना भरभरून मतदान करा आणि एक संधी वंचित बहुजन आघाडीला व वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार मानसीताई मंगेश पवार यांना वेरवलीची रखडलेली विकास कामे करण्याची एक संधी द्या. मानसी मंगेश पवार यांचं निवडणूक चिन्ह आहे गॅस सिलेंडर. या निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. मतदान हे शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत आहे. तरी आपण आवर्जून प्रत्येकाने मतदानाला जा आणि सौ मानसी मंगेश पवार वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार, त्यांची गॅस सिलेंडर ही निशाणी, त्याच्या समोरील बटन दाबा आणि फक्त त्यांना आणि त्यांनाच विजयी करा. हा मानसी पवार यांचा प्रचार प्रसाराचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान. मानसीताईंचा वेरवलीमधील प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्यांमध्ये जोमाने प्रचार प्रसार चालू आहे आणि प्रत्येक वाडीतून, गावातून ग्रामस्थ हे मानसीताईंलाच निवडून देण्याचं आश्वासन देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. कारण वेरवली गणातील प्रत्येकाला परिवर्तन पाहिजे, विकास कामे पाहिजेत आणि त्यासाठी ते मानसी पवारांनाच मोठ्या मताधिक्याने निवडून देणार आहेत.
गावात कोण फिरतंय वटणला?
आता इलेक्शन आलंय ना, ते फिरतात.
त्यासाठी हां.
आई, मी पंचायत समितीतून निवडणुकीसाठी उभी राहिले.
हां.
आपलं सिलेंडर तीन नंबरला दाबायचं.
हां, आमची कामं करून दिली पाहिजे.
हा, देणार ना, मला निवडून द्या.
पाण्याचं आणि लाईटीचं पोल.
हो.
तूच निवडून येणार.
हा, येऊ का?
हां, सांगा त्यांना पण.
पानका पानका बा.
बाबा, मी पंचायत समितीतून उभी राहिले.
बाय, माझे तुला आशीर्वाद आहे, तूच निवडून येशील असं माझा वचन पूर्ण आहे बाय. हा, पूर्ण तुझं वचन.
हा.
बहुजन आघाडीचा, सध्या बाबासाहेब आंबेडकरांचा, सुजात दादा आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? वंचित बहुजन आघाडीचा.